आता sangola च्या उत्तरेच्या चिंचोलीच्या तळ्यापासून पुढचा आणि संगेवाडी टोलच्या तिथंपर्यंत आपण कव्हर करूयात. आहे वेळापूर रोड. इथं भविष्यामध्ये वे साईड ॲम्युनिटी होणार आहेत. जशा गोपीनाथ गडाच्या पायथ्यालाही एक चौफुली होत आहे, तसं sangola शहरच्या उत्तरेलाही चौफुली होत आहे. तुम्ही म्हणताल व्हिडिओ चालू केला, भाषण चालू झालं, आवडलं ठीक आहे, ना आवडलं नाविलाज आहे. मी काय कोणी एक्सपर्ट नाही आहे. चिंचोलीची नदी वरतून वाहते, बंधाऱ्याच्या अलीकडून हे रस्ते आपापले पाहून घ्या. ही बाग दिसेल. हा सॅटेलाईटचा हा दोनशे मीटरचा रिझोल्युशन आहे. चिंचोली ओढा कॅनलच्या लगत ही मार्गिका. आपण काय एकदम असं हायफाय यूट्यूबर वगैरे नाही आहे, गावठी कुच्चा आहे आपला, नाही का. अंदाज पंचे दुग्गोदर्शे ओढा मागं सोडून मार्गिका पुढे मार्गक्रमण करत आहे. आता ह्या रिझोल्युशनला इथंही दिसत आहे जी टॅग त्या वस्तीच्या शेजारून ते बघा, नांगरटीचे वन वगैरे, हे वस्ती, ही घरं, रस्त्यालगतचं पहिलं दुसरं, हा नदीलगतचा हा वस्तीचा भाग नाही का, शेततळं, या अशा छोट्या छोट्या गोष्टी बारकाईने बघायच्या असतात. तर पुढं वस्तीच्या उत्तरेला शेततळं आहे, परत लांबट, परत चौकोनी, परत ही नदी आली. नदीला थोडंसं आपण परत एकदा देवकतेवाडीच्या अलीकडं बामणी, मांजरी आणि दाहिटीच्या मध्ये, दाहिटीकडून येणारी बहुतेक खाली चाललेली ही नदी आहे. लगतच बहुतेक हा मेन रोड आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की फार मला इतर आजूबाजूचं काय एवढं सांगायची त्या त्यावेळेस गरज पडेल, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने थोडं समजून घेत चला. नदी क्रॉस करून पुढे ह्या वस्तीचा अंदाज घ्या. हे असे वाकडे तिकडे पंचकोनी चौकोनी जिराफ जमिनीच्या खुणा जेणेकरून लक्षात येतील. आपल्याला फक्त एकच बघायचं आहे की ही लाल लाईन खाली जमिनीवरती कुठं कुठं असू शकते. हे पुढं शेततळेत का काय आहेत खड्डेत बघा. ह्या रस्त्यालगत बहुतेक खड्डेच दिसत आहेत, कशाचे आहेत काय आहेत ते तुम्ही स्थानिक पातळीवर. आता हे वरती आलेलं आहे ह्यांनी लिहिलेलं बामणी रेल्वे स्टेशनची उत्तर बाजू. रोड म्हणत होतो, सॉरी, रेल्वे लाईन होती ती.
आता हे इथं स्टेशनच्या इथं हे अलीकडचा बागेच्या बाजूचं घर सोडून त्या घराच्या इथून हे स्टेशनच्या इथं त्या वाटांचा अंदाज घ्या. इथं हा पूल आहे, पलीकडं असं दिसत आहे. ही झाडी, हे काय डोंगर नाही का, काय हाटील, सगळं तसं लक्षात ठेवा. sangola असेल किंवा हे परत एकदा झाडी, डोंगर आणि हाटेल सगळ्यात महत्त्वाचे आहे. आता हा परत एकदा शेततळ्यांचा प्रदेश सुरू झाला आहे रेल्वे ट्रॅकला लागून पूर्वेकडे. संगेवाडी टोलकडं रेल्वे ट्रॅकच्या तिथून मधून क्लोजअपमध्ये घेऊयात. नाही कळलं, व्हॉट्सअप नंबर आहे आपला, मॅसेज करायचा. मॅसेजला काय पैसे नसतात, नेटपॅकमध्ये असतंय. मॅसेज करताना तुम्ही कोण आहेत, काय आहेत, गाव कुठलं महत्त्वाचं नाही. तुम्ही जर का असं गुगल मॅप्सवरती जाऊन आत्ता ही जी दिसते चितार, तर ह्यातलं गुगल लोकेशन टाकलं की मला परफेक्ट कळतं की काय तुमची शंका आहे किंवा मला तुम्हाला काय माहिती द्यायची आहे. बाकी आपला लांब लांबपर्यंत कसल्याही गोष्टीत कधीही संबंध आलेला नाही आहे, शक्यतो नवीन लोकांशी, आणि भविष्यातही बहुतेक कधी काही येऊ नये असा विषय आहे. तुमचं महत्त्वाचं आहे की बाबा शेतकरी भूमिपुत्र म्हणून तुम्ही कुठल्या गोष्टी, हा संगेवाडी टोलच्या शेजारचा मंगल कार्यालयाचा भाग लक्षात आला असेल म्हणून बोललो नाही. त्याच्या ह्या इकडच्या दक्षिण कोपऱ्यातून मार्गिका पलीकडे क्रॉस होताना महत्त्वाचं काय आहे, आमची तळमळ एकच आहे, मांजरी ते संगेवाडी. आता पुढं थोडंसं आपण मेथवड्याच्या ह्या कारखान्यापर्यंतचा कव्हर करूयात. महत्त्वाचं काय आहे की आम्ही समजा माहिती गोळा केली की तुमच्या कामाला येऊ न येऊ हा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. उलटदर्शी लोक संपर्क करत आहेत, हजार लोकांनी केला काय, एकट्याने केला काय आणि दहा हजारच्या आसपास गेला काय, प्रत्येक त्या गरजूपर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्हाला दरवेळी तेवढाच आनंद होतो जेवढा व्हायला हवा. त्यामुळे हा विषय नाही आहे की बाबा आता भरपूर समाधान झालं, माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली, असं काही नाही आहे. जेवढे लोक जास्तीत जास्त संपर्क करतील त्यांना इत्यंभूत माहिती द्यायची आम्ही प्रयत्नशील राहू.
आता आपण म्हणत होतो संगेवाडीपासून थोडं पुढचं बघूयात. तर आता सांगायचा भाग असा की हा रोड इथले वस्तीच्या इथलं हे क्षेत्र क्रॉस करून पुढं बागेतून शेततळं दिसत आहे, इथं कॅनल दिसत आहे, हे परत शेततळं, हे फार्म हाऊस दिसतंय, हे ओढा नदी. रिपीट एवढ्यासाठी घेतोय. हे परत इथं बंधारा, त्याच्या शेजारची झाड झाडी. तर मगा ह्या वस्तीवरून एक जणाचं गुगल लोकेशन आलं होतं. तर काय होतं की असं सांगायला बरं वाटतं की बाबा ह्या वस्तीत ह्या मधल्या प्लॉटमध्ये घरं नाही आहेत, तर शेजारच्या दुतर्फा बागेच्या दुतर्फा झिगझॅग पॅटर्नमध्ये जे घरं आहेत तर त्या घराला चिटकून म्हणजे केवढा क्लोजअप व्ह्यू देऊ शकतो तुम्हाला पहा. तर एवढं इथूनही समजा प्रस्तावित सांकेतिक रेखांकन आहे, पण ह्याच्या दुतर्फा पन्नास मीटर म्हणजे विषय तुमचं तुम्ही दोरी घेऊन बघून घ्या. हे पुढं शेततळे, परत हे असं वेगळ्या आकाराचं शेततळं बघतोय पहिल्यांदा, त्यावरून थोडंसं खुणगाट बांधून घ्या. हे आलं आपलं बाळूमामाचं तपकिरी शेटफळ रस्त्याचं मंदिर आणि कारखाना. इथून पुढं केलेला आहे आपण. पवार वस्ती झळकत होती, तिथलंच मग डिटेल होती. Sahyadri college of pharmacy. चलो इथं संपवूयात आपण व्हिडिओ. बाकी सगळं शेवटपर्यंत ऐकत जा. मी तुमच्यातला सर्वसाधारण शेतकरी आहे. आपल्याला काय तोलून मापून नाही का, कोणाचं काय घ्यायचं नाही आणि कोणाचं काय द्यायचं नाही. गोव्यापासून तर थेट nagpurपर्यंतचं आपण हे सांगत आहोत. बरं झालं आता nagpurवरून चंद्रपूर मार्गाच्या आणि गडचिरोली मार्गाच्या काही अपडेट आलेले आहेत. तर परत nagpurच्या सेलडो परिसरातील दक्षिणेकडच्या पूर्वेकडच्या लोकांना विनंती आहे की परत त्या खानाखुना सर्वेला गोंधळून जाऊ नका. ठीक आहे. इकडं इंदोर असेल, त्या खंडवा, अकोला, यवतमाळचा, नांदेडचा हा ईशान्य पूर्व, उत्तर आणि आग्नेय भाग. तर येथील शेतकऱ्यांना विनंती आहे गोंधळून जाऊ नका. जालना नांदेड असेल किंवा इंदोरवरून नांदेड मार्गे पुढं जाणारा हैदराबाद रोड असेल नाही का, ह्या नेटुब्यामध्ये दुट्ट्यामध्ये जालना नांदेड असेल, वरती ह्या फ्रेममध्ये आपण इंदोर हैदराबाद, आता ह्या इथं हैदराबाद आणि इथं इंदोर. ठीक आहे, हे लक्षात घ्या. तर असं इकडून आता ह्या फ्रेमच्या उजव्या बाजूच्या डाव्या कोपऱ्याकडून, सॉरी डाव्या बाजूच्या वरच्या कोपऱ्याकडून उजव्या बाजूच्या खालच्या कोपऱ्यापर्यंत म्हणजे नांदेडच्या आसपास क्रॉसिंग होतं. परत इकडं आत्ता जालन्याचं बघितलं आपण, तो नांदेडला येतो. आता इथून बघा हा जालना नांदेड असा, परत हा जातोय, तुमचा रेल्वे मार्ग आहे. परत अजून इकडं सिल्लोडची बाजू आहे पुढं. तर काय होतं की विषय हा नाही आहे की बाबा किती सर्वे होतात, त्यातला फायनल कुठला होतो, डी पी आर कुठला होतो, माती परीक्षण म्हणा, ते जिओ जी पी सीचं टॅगिंग असेल, आलं लक्षात. तर जोपर्यंत राजपत्र निघत नाहीत, गाव याद्या येत नाहीत, तोपर्यंत थोडा गोंधळ संभ्रमावस्था असेलच. तर देश पुढं जात आहे, त्या हिशोबाने कामाचा राबता आहे. तर आपणही थोडी माणुसकी दाखवू शकता त्या लोकांना, थोडंसं विचारून नाही का, त्यांना चहा पाणी वगैरे करून त्या ते विचार.